आजच्या टिफिनमध्ये मी साईला देणार होती भेंडीची भाजी. आता माझ्या साईला ना भेंडीची भाजी ही हिरवी मिरची टाकून अजिबातच आवडत नाही आणि भरली भेंडी तर त्याला बिलकुलच आवडत नाही. मग मी त्याला काय करते, छान असे लसणाची फोडणी देऊन भेंडीची भाजी करते. आता मी तुम्हाला त्याचीच रेसिपी तुमच्यासोबत इथं शेअर करणार आहे. कढईमध्ये छान असं तेल टाकून घेतलं, जिरं टाकून घेतलं. जिरं छान तडतडलं की त्याच्यामध्ये आपल्याला ठेचलेला लसूण टाकायचा आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. ते छान असं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये कट केलेली भेंडी इथं आपल्याला टाकून घ्यायची आहे, थोडीशी हळद पावडर आणि चवीनुसार मीठ. आणि त्यानंतर पुन्हा एकदा छान अशी भेंडी आपल्याला चाळून घ्यायची आहे आणि दोन ते तीन मिनिटांसाठी छानपैकी तिच्यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. अशा पद्धतीने भेंडीची भाजी खूप सुंदर लागते, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि बघा तुम्ही, मी एकात एक कशी कामं करत असते. एका बाजूला भेंडीची भाजी शिजायला ठेवली, लगेच दुसऱ्या बाजूला दोडक्याची छान अशी भाजी करून घेत आहे आणि एका गॅसवरती छानपैकी मी तवासुद्धा गरम व्हायला ठेवून दिला. दोडक्याची भाजीसुद्धा मी खूप सिंपल करणार आहे. कढईमध्ये तेल टाकून घेतलं, त्यानंतर ठेचलेलं लसूण जिरं टाकून घेतलं, ते छान परतवलं की त्याच्यामध्ये कट केलेले दोडके, थोडेसे मसाले, हळद पावडर टाकून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून ते आपल्याला पूर्णपणे आटवून घ्यायचं आहे. त्याने ना खूप छान अशी भाजीची टेस्ट येते आणि म मसालासुद्धा खूप छान असा शिजला जातो. त्यासाठी मी ही रेसिपी फॉलो करत असते. त्यानंतर ते पाणी वगैरे छान असं आपल्याला आटवून घ्यायचं आहे इथं. आणि लगेचच मी भाजीला जेवढं मीठ पाहिजे होतं तेवढंसुद्धा टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी त्यालासुद्धा मिक्स करून घेत आहे. आणि लगेचच एक्स्ट्राचे जे काही भांडे आहेत म्हणजे मसाला डब्बा वगैरे, तेलाची कॅन, हे सगळं मी लगेच जागच्या जागी ठेवून देते.